हॅलो फ्रेंड्स, पाहूयात पुढील भाग. पूजा शांत बसली बघून हेअरकट छान दिसतोय सनी. सनीच्या खांद्यावर डोकं ठेवून डोळे मिटून शांत बसते. सनी काहीही न बोलता हातात हात घेऊन शांत बसतो. दोघे घरी जाऊन जेवण करून झोपी जातात. आता पुढे दुसऱ्या दिवशी ऑफिसला निघतात. तुम्ही मला क्रिसमस गिफ्ट दिलं नाही. पूजा, तू पण दिलं नाही. सनी गालात हसत, एवढी मीच भेटले तर गिफ्ट का पाहिजे? पूजा, अरे वा, स्वतः म्हणजे माझ्याकडून घेणार आणि द्यायची वेळ आली असं होय? सनी, ते काही नाही, मला गिफ्ट पाहिजे. पूजा, बरं देतो दुपारी, नाहीतर तू शांत बसशील का? पुढच्या क्रिसमसपर्यंत डोकं खाशील. सनी हसतच दोघे ऑफिसला पोहोचतात. लिफ्टची वाट बघत असतात. पाठीमागून श्रुती येते. हे राधा कुठे? तिला एकटीला बघून पूजा, ती जरा उशिरा येणार आहे. श्रुती, सनी, पूजा आणि श्रुती एकत्र आत जातात. पहिल्या फ्लोअरवर जाते आणि अचानक लिफ्ट बंद होते. हे काय झालं, लिफ्ट बंद पडली का? पूजा घाबरून, मॅम घाबरू नका, होईल चालू. श्रुती, तर सनी, पूजा 2 मिनटं शांत होईल चालू. इकडे तिकडे बघतच, पण पुढच्या 5 मिनिटात पूजा मोठ्याने श्वास घेत बॅग खाली ठेवते. तसं सनी लगेच त्याची बॅग ठेवून पूजाचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि मिठीत घेतो आणि शांत हो, take a deep breath. Sunny शांतपणे डोक्यावर हात फिरवत समजावत असतो. घाबरू नको, मी आहे ना तुझ्यासोबत. थोड्या वेळात लिफ्ट चालू होईल, don't worry Sunny. पूजा मोठ्याने श्वास घेत, तू शांत हो, दुसरा विचार कर, म्हणजे तिकडे तुझं लक्ष जाणार नाही. सांग, आज पार्टीला कोणता ड्रेस घालणार? मला मॅचिंग करणार ना? सनी तिचं लक्ष वळवत पूजा कसंबसं हसत हो हळू आवाजात. माझ्या शर्टला लिपस्टिक लावू नकोस, माझी बायको मारेल. सनी हसत पूजा मिठीतून बाहेर येत रागाने बघते. सनी तिच्यासोबत बोलतच त्याचा फोन काढतो आणि श्रुतीला देतो. इशाऱ्यात सांगतो, she is claustrophobic, call doctor. परत पूजाच्या डोक्यावरून हात फिरवायला लागतो. Sir password? Shruti हळूच, पूजा. सनी तसं श्रुती डोळे ताट करते आणि डोळ्यात आलेले पाणी लपवतच डॉक्टरला कॉल करते. पुढच्या 5 मिनिटांनी दार उघडत सनी पूजाला उचलून केबिनकडे निघतो. पाठोपाठ स्वतःला सावरत दोन्ही बॅग घेऊन श्रुती पण जाते. सनी पूजाला सोफ्यावर झोपवतो. तिच्या शर्टचे पहिले बटन काढतो आणि चेहऱ्यावर पाणी मारतो. आता बरं वाटते का? सनी काळजीने हं. डोळे मिटून शांत पडते. सनी रुमाल काढून तिचा चेहरा पुसतो आणि AC temperature set करतो. एवढ्या वेळा श्रुती तिथेच उभी होती. सनी तिला बसायला सांगतो. ती शुद्धीत आल्यामुळे डॉक्टरला तसं सांगतो तर डॉक्टर मेडिसिन सांगतात. सनी डॉक्टरने सांगितलेले मेडिसिन पिऊन आणायला सांगतो. सर, इन्स्पेक्टर अर्जुन आलेत. जॉन आत येत विहानच्या कॅबिनमध्ये बसव, मी आलोच. सनी. जॉन निघून जातो. श्रुती पण उठणार की मिस, हिची काळजी घ्या, ही उठली की ब्रेकफास्ट करायला सांगा, मी येतो थोड्या वेळात. सनी, okay sir. Shruti Sunny निघून शांत झोपलेल्या पूजाकडे बघून श्रुतीला आज तिचा हेवा वाटत असतो. किती काळजी करतात. लिफ्टमधलं आठवून तिच्या डोळ्यात पाणी येत होतं. रडत होती. थोड्या वेळात पूजाला हलकी जाग येते. मॅम तुम्ही ठीक आहात ना? श्रुती लगेच डोळे पुसून जवळ जात.
I am fine. पूजा उठून बसत सोफ्याला मागे टेकून डोळे बंद करून बसते. मॅम, पाणी देऊ? तिला शांत बसलेला बघून श्रुती, दे. पूजा व्यवस्थित बसत पाणी पिते. मॅम, आता बरं वाटतंय ना? श्रुती, हो. पूजाचं अचानक लक्ष जातं, तिच्या शर्टचं पहिलं बटन ओपन आहे. श्रुती लगेच, ते तुम्ही बेशुद्ध आणि घाम आलेला ना म्हणून सरांनी. Okay okay. पूजा शर्टचे बटन लावते. शर्ट जरा जरा घामजलेलं बघून, तू बस, मी आले चेंज करून. पूजा, okay ma'am. Shruti पण पूजा बाहेर न जाता कॅबिनमधल्या रूममध्ये जाते. आजपर्यंत कोणाला माहितीसुद्धा नव्हतं तिथे रूम आहे. जर बाहेरून बघितले तर तिथे मोठा आरसा होता. पूजा पुढच्या 5 मिनिटांनी फ्रेश फ्रेश होते, शर्ट चेंज करून येते. पिऊने ब्रेकफास्ट ठेवला होता. श्रुती, बस, खाऊन घेऊ. पूजा श्रुतीला, नको मॅम, मी खाऊन आली आहे. श्रुती, अगं बस गं, मला एकटीला खाऊ वाटत नाही. पूजा तिला बळजबरीने बसवते तर श्रुती प्रश्नार्थक नजरेने बघतेय बघून, काय झालं? पूजा, ते शर्ट तुम्ही. श्रुती, अगं इथे मी एक्स्ट्रा कपडे ठेवलेले असतात, सो चेंज केलं. बरं, कोणते मेडिसिन सांगितलीत का सरांनी? पूजा, हो. तिच्यासमोर पाऊच ठेवत ब्रेकफास्ट खाऊन झाल्यावर पूजा मेडिसिन बघत बसली होती. मॅम, मेडिसिन घ्या, बरं वाटेल. श्रुती. पूजा मेडिसिनकडे बघून तोंड कसं तरी करते. तेवढ्यात सनी आणि पाठोपाठ इन्स्पेक्टर अर्जुन येतात. मेडिसिन घेतलेस का सनी? पूजा पटकन पाऊच पाठीमागे लपवत, हो घेतलं. सनी श्रुतीकडे बघतो तर नाही म्हणून मान हलवते. सनी डोळे ताट करतच जवळ जाऊन पाठीमागून पाऊच काढून घेतो. काय झालं? अर्जुन, चक्कर येऊन पडली, मेडिसिन खाऊ वाटत नाही. सनी बोलतच मेडिसिन काढून तिच्या हातावर ठेवतो आणि पाणी ग्लास देतो. घे. पूजा पटकन घेते आणि शेजारी असलेले चॉकलेट खाते. श्रुती, आपल्या टीमला सांग पुढच्या कॉन्फरन्स रूममध्ये यायला. पूजा, ओके मॅम बोलून श्रुती लगेच बाहेर जाते. वहिनी साहेब, बरं वाटते ना? अर्जुन, हो, आता बरं आहे. पूजा सगळे प्रूफ अर्जुनला दाखवते. मग सगळ्यांना दाखवायची काय गरज आहे? डायरेक्ट अरेस्ट करतो. अर्जुन, नाही, सगळ्यांना कळायला हवं असं करण्याचे याचे परिणाम किती वाईट होतात आणि यापुढे असं कंपनीच्या विरोधात जाऊन काही करताना हजार वेळा विचार करतील. पूजा, ओके, चला मग. अर्जुन, तुम्ही बसा, चहा कॉफी घ्या, मी आलेच. पूजा निघून जाते. वहिनी, सनी तुझ्यासारखाच विचार करतात, डेंजर आहे, स्वतः फाडून खातील असे आहेत. अर्जुन हसत, मग माझी वाघीण आहे ती. सनी हसत, कारण त्यालाही तिचं बोलणं पटलं होतं. सगळ्यांसमोर आणले तरच परत असं काही करायची कुणाची हिंमतच होणार नाही. राधा श्रुतीला, तू रडलीस काय? नाही म्हणून मान हलवते. गप, तुझ्या चेहऱ्यावरून कळतंय तू रडलीस. काय झालं? राधा, अगं काहीच नाही. खाली मान घालून हुंदका आवरत. चल नंतर सांग, आता बोलवलंय ना? राधा, हो. श्रुती. सगळे कॉन्फरन्स रूममध्ये येतात. आज कशाबद्दल बोलवलंय सगळे चर्चा करत असतात. पूजा, विहान, जॉन पाठोपाठ सनीसुद्धा येतो. अजूनही वेळ गेली नाही, चोरी कोणी केली पटकन सांगा. जॉन कडक शब्दात. कोणीच काही बोलत नाही. सगळे एकमेकांकडे बघत असतात. एकमेकांना बघत बसू नका, जे कोणीच असेल समोर या, नाहीतर परिणाम वाईट होतील. विहान. कोणी काहीच बोलत नाही तर पूजा उभं राहत, जर कोणी काहीच बोलणार नसेल तर सगळ्यांसमोर मी त्या व्यक्तीच्या नावासहित सगळे प्रूफ्स इथे दाखवेन.
आणि माझं 100% देऊन या व्यक्तीला शिक्षा जास्तीत जास्त होईल अशी व्यवस्था करेन. पूजा पण कडक शब्दात एकीकडे नजर रोखून बोलत होती. पूजा प्रोजेक्टरवर व्हिडिओ ऑन करते. त्यात सुमित सर्व्हर रूममध्ये लपून आला होता आणि हार्ड ड्राईव्हसोबत छेडखानी करत होता. व्हिडिओ स्टॉप होतो तसं सगळे सुमितकडे बघायला लागतात. सुमित काहीच बोलायचं आहे? सनी नजर रोखून. ते मी त्याला सगळं अचानक झाल्यामुळे काय बोलावं कळत नव्हतं काहीच. मी सांगते. एक हार्ड ड्राईव्ह पुढे करत. ही आपल्या कंपनीमधली चोरी झालेली हार्ड ड्राईव्ह जी काल याने के के इंडस्ट्रीला विकली. यात एम्प्लॉई डिटेल्स आहेत आणि काल यांच्या घरून मिळालेली हार्ड ड्राईव्ह जी आपण नसताना चोरी झाली, यात चालू प्रोजेक्ट डिटेल्स आहेत. पूजा सगळं समोर ठेवते. सगळे डोळे फाडून बघत असतात. तर सुमित चाचपडत, ही ही खोटं बोलतीये. पूजा विहानला इशारा करते तसे विहान बाहेर जातो आणि एका व्यक्तीला आत घेऊन येतो. तसं सुमितचा चेहरा पांढरा पडतो. ओळखलं सुमित? पूजा. सगळे त्या व्यक्तीकडे आणि सुमितकडे बघत असतात. राधा तर त्याला व्यक्तीला बघून फ्लॅट झाली होती. होतच तसं होता. उंच, गोरा, जिममध्ये कमावलेलं पिळदार शरीरयष्टी, नजरेत करारीपणा. हॅलो सुमित, विसरला नाहीस ना? कारण पुढे होता. करण. पूजा पुढची क्लिप चालू करते. त्यात सुमित आणि करण बोलत असतात आणि सुमित हार्ड ड्राईव्ह देतो. नंतर करण सुमितला एका पैशाची बॅग देतो. आता सुमितकडे काहीच पर्याय नव्हता. सुमित रागाने, हो हो, मी केलं हे सगळं हिच्यामुळे. पूजाकडे बोट दाखवत. काय कमी होतं माझ्याकडे म्हणून ती मला बघत पण नव्हती. माझं खरं प्रेम होतं, पण हिला त्या प्रेमाची किंमत नव्हती. सगळ्यांना पैसा हवा असतो. माझ्याकडे खूप पैसे असते तर ही पण माझी झाली असती, म्हणून मी हा मार्ग निवडला. सुमित रागाने. तर पूजा रागात पुढे होऊन त्याच्या कानाखाली मारते. त्यासाठी तू कंपनीचं नुकसान करणार? आणि तुला काय वाटलं एवढं सहजासहजी आम्ही सोडून देईल? त्याची कॉलर पकडून. मला या सनीला रस्त्यावर आणायचं होतं, पण मी चुकीच्या माणसांसोबत डील केली. करणकडे बघत. तसं करण पूजाला हाताला धरून बाजूला करतो आणि ब्रो, हा आमचा प्लॅन होता. तुला दुप्पट पैसे देऊन इन्फॉर्मेशन घ्यायचा. आणि राहिला प्रश्न प्रेमाचा, तर तू तिच्या लायकीचा नाहीयेस करण. सनी एवढा वेळ शांत होता म्हणजे ही वादळापूर्वीची शांतता होती. सनी स्लीव्ज मागे घेत पुढे होऊन एक पंच करतो. I swear Tu life time जेलमध्ये असशील. याची पूर्ण व्यवस्था मी करेन आणि यापुढे जर तिच्याकडे बघायची पण हिंमत करणार नाही अशी व्यवस्था करेन. सनी अजून एक पंच करतो. त्याच्या नाकातोंडातून रक्त यायला लागतं. विहान पटकन मागे जाऊन सनीचा हात धरतो. बस भाई. सनी एक कटाक्ष टाकतो तसं विहान मागे होतो. सुमित पूजाकडे बघतो. तुझ्यावर प्रेम केलं आणि आज तुझ्यामुळेच इथे असा उभा आहे. जरा चिडून कुचक हसत, तिच्याकडे बघायचं पण नाही. सनी त्याचा चेहरा स्वतःसमोर करत कानाखाली मारतो. तर तेवढ्यातही करण पुढे होऊन पूजा पुढे थांबला होता.
तिच्यामुळे नाही, तू स्वतःच्या चुकीमुळे आहेत. परत जर तिच्याबद्दल एक शब्द काढलास तर इथे जीव घेईन. करणसुद्धा रागातच. तेवढ्यात सुमित सनीचा हात झटकून करणला ढकलून पळायला लागतो. पण तेवढ्यात बाहेर असलेले पोलीस त्याला पकडतात. तर इकडे पूजा धक्का लागून पडली होती आणि शेजारचा ग्लास पडून फुटलेला तिच्या मनगटाला छोटा कट लागला होता. लगेच करण तिला उठवून चेअरवर बसवतो. सनीसुद्धा घाबरतो आणि स्वतः रुमाल काढून हाताला लावतो. जॉन सगळ्यांना बाहेर जायला सांगतो. सनी जॉनला इशारा करतो. मी बघतो म्हणून जॉन आणि विहान करण निघून जातात. तिथे जवळच असलेल्या अनुजला मेडिसिन बॉक्स पाठव फास्ट. सनी सगळे निघून जातात. सनी पूजाच्या शेजारी बसला होता. तिच्या खांद्यावर हात टाकून तिला जवळ घेतो आणि तिचा दुसरा हात हातात घेऊन शांत बसलेला असतो. दुखतंय का सनी? पूजा नाही मान हलवते. दोघं खूप जास्त शॉकमध्ये होते, त्यामुळे कोणीच काहीच बोलत नव्हतं. बाहेर अनुज मेडिसिन बॉक्स घेऊन येत असतो. त्याला कॉल आला होता म्हणून. हे श्रुती, मेडिसिन बॉक्स देऊन येशील प्लीज? रिक्वेस्ट करत असतो म्हणून. श्रुती आणि राधा मेडिसिन बॉक्स घेऊन जातात. मी आलेच देऊन. श्रुती राधा बाहेर थांबते. श्रुती दार उघडून आत जाते. सनीचा हात पूजाच्या खांद्यावर होता. ती जाऊन समोर मेडिसिन बॉक्स ठेवते. चल उठ, मेडिसिन लावून घेऊ, नंतर आपण डॉक्टरकडे जाऊ. नको. पूजा व्यवस्थित बसत हात पुढे करते. सनी बँडेज करायला लागतो. श्रुती डोळ्यातले पाणी अडवतच बाहेर आली होती. पळतच वॉशरूममध्ये जाते. पाठीमागे राधा पण जाते. राधाला मिठी मारून रडायला लागते. काय झालं श्रुती? तू सांगितल्याशिवाय कसं कळणार? राधा चिडून. तसं श्रुती सकाळपासून काय झालं, सनी कसं पूजाची काळजी घेत होता सगळं सांगते. एवढंच होय? फ्रेंड्स एकमेकांची काळजी तर घेणार ना, पण त्यांचं लग्न झालं याचं तुला दुःख होते का? पूजा मॅमची काळजी घेतली म्हणून. राधा माहिती नाही गं, पण ते कोणाच्या जवळ गेले की खूप त्रास होतो. श्रुती, मला वाटतं श्रुती तू डोक्यातून त्यांचा विचार काढून टाकावा. त्यांचं लग्न झालं असेल तर तू विचारच करू नये. राधा बोलतच असते तेवढ्यात पूजा मॅमसोबत तर लग्न. श्रुती तिला थांबवत राधा, काही विचार करू नको. जर ती सरांची वाईफ असती तर असं एम्प्लॉईसारखं जॉब का केला असता? दुसरी कोणीतरी असेल, ती नसणार. तिला समजावत चल घरी जाऊ. सनी पूजाला घरी घेऊन येतो तर बाकी सगळे पार्टीमुळे हाफ डे करून घरी निघून जातात. सनी बेडवर मागे टेकून बसला होता तर पुढे पूजा त्याला टेकून लॅपटॉपमध्ये सनीचे काम करत होती. ती सारखा तोच विचार करत बसेल म्हणून सनीने मुद्दामून काम सांगितलं होतं, पण ती खूपच शांत होती. एकदा दोनदा चुकते तसं बच्चा मूड नाही का सनी? ती सनीकडे बघते. सनी तिच्याकडे बघतो तर कोणत्याही क्षणी रडेल असा चेहरा झाला होता. आता त्याला बघून रडणार तर सनी तसंच तिच्याजवळ जाऊन हळुवारपणे किस करायला लागतो. तसंच ती रडायची शांत होते पण डोळ्यातून पाणी येतं. तसं सनी बाजूला होऊन तिचे डोळे पुसतो आणि मिठीत घेतो. शांत करत काय झालं? जर तो सापडला नसता तर आपलं किती नुकसान केलं असतं त्याने. पूजा रडतच सनीला घट्ट मिठी करते. त्याने तुला प्रपोज केलं, मला का सांगितलं नाही? सनी खूप दिवस झाले, आपण तेव्हा जास्त बोलत पण नव्हतो. त्याला मी बोलले होते माझं लग्न झालंय. पूजा बरं जाऊ दे. सनी पण असं का केलं? वर काय म्हणत होता? खरं प्रेम केलं, असली कसली पद्धत?
की ज्यावर प्रेम करतो त्यालाच त्रास होईल असं वागायचं? पूजा. सनी तिला शांत करत असतो तरी ऐकत नाही बघून तिच्या ओठांवर ओठ टेकवून शांत करतो. आता शांत बस, नाही तर माझी प्रेम करण्याची पद्धतच दाखवेन. सनी तिला रागवत असं पूजा शांत बसते. चल झोप, संध्याकाळी पार्टी आहे. दोघांचे फोन बंद करून अंगावर ब्लँकेट घेतो. संध्याकाळी जाग येते. बेडवर हात फिरवतच बघतो तर पूजा दिसत नाही. वॉशरूममधून आवाज येतो, कळतं ती आत आहे. बाहेर आल्यावर बघतो तर आता ती जरा नॉर्मल वाटत होती. तिचं हे बरं होतं, लगेच विसरून जायची. आवरायला की तुला वेळ लागतो. सनी, हो तुम्ही पण आवरा. पूजा, बरं तू कोणताही ड्रेस घालणार आहेस? सनी, मी बघावं लागेल. वॉर्डरोबमध्ये बहुतेक रेड कलर साडी आणि अनारकली ड्रेस आहे. पूजा विचार करत, काय तू क्रिसमस पार्टीला हे असले कपडे घालणार? शॉपिंग का केली नाहीस? सनी, ते कंटाळा आला होता म्हणून. पूजा, बरं माझ्या वॉर्डरोबमध्ये बॅग आहे, आपल्या दोघांना मागवलेत. रेड व्हाईट थीम आहे ना? सनी त्याचा फोन चालू करत, माझ्यासाठी पण? पूजा, हो. सनी बोलतच पूजा पळत जाऊन सनीला मिठी मारते. Thank you, thank you. मला पण कसं तर वाटत होतं अनारकली किंवा साडी घालायचं. पूजा दोघेही बेडवर पडले होते. पूजा सनीच्या अंगावर झोपूनच बडबडत होती. मग कधी सांगायचं? सनी, कळत नाही का आपली पार्टी असते तर आपण व्यवस्थित जावं. सनी, विसरले ना पाऊट करून. पूजा, मग पनिशमेंट देऊ? सनी तिला घट्ट पकडत चेहरा जवळ घेतो. तसं पूजा लगेच बाजूला होते. ते नंतर, चला मी आवरते. नाही, आधी तुम्ही आवरा मग मी आवरते. मला आवरायला हेल्प करा हात दाखवत. तसं सनी आधी चेंज करून येतो. पूजा हात दाखवत शिट्टी वाजवते. भारी दिसतंय, असं वाटतं असंच बघत राहावं. सनी हसतो. पण आता वेळ नाही, मला आवरायचं आहे. तुमच्यापेक्षा भारीच दिसायचं आहे. पूजा ड्रेस चेंज करायला जाते. पुढच्या 5 मिनिटात ड्रेस चेंज करून येते आणि आवरायला लागते. सनी मागे बेडवर बसून काम करत तिला बघत असतो. मला बघून झालं असेल तर इकडे या आणि माझ्या ड्रेसची झीप लावा. हेअरस्टाईलला हेल्प करा. पूजा, मला नाही जमणार, तू मोकळे सोड, छान वाटतात केस. सनी, एका साईडने क्लिप लावायची आहे, एवढंच काम आहे. पूजा. सनी तिला क्लिप लावून देतो. पूजा मेकअप करत, अहो तुमची पेंटिंग छान आहे ना? हो. सनी, मग हे आयलायनर लावून द्या. झालं मग माझं. पूजा, नको मला नाही येत, राहू दे, हे असलं नसलं तरीही तू छान दिसते. सनी आज पहिल्यांदा इथे असा शॉर्टकट ड्रेस घालत होती. ह्या आधी घातलं होतं पण फक्त हनीमूनला ते दोघे असताना. पण ह्या ड्रेसमध्ये सिम्पल स्वीट दिसत होती. गळ्यात छोटं मंगळसूत्र, एका हातात वॉच, दुसऱ्या हातात सनीने गिफ्ट केलेला ब्रेसलेट आणि मॅचिंग हील्स. नको, आधीच माझे डोळे खूप छोटे वाटतात. प्लीज लावून द्या, आज लास्ट, परत नाही. पूजा. सनी हळुवारपणे लावून देतो. Perfect, next time. पूजा बोलतच असते की अजिबात नाही, विचार पण करू नको. सनी बोलतच पाठीवर हात फिरवत असतो. झालं माझं आवरून, चला. पूजा त्याच्या भावना समजून, मला टॅटूला किस करायचा आहे. झीप काढत. सनी इनोसेंट, नको उशीर होईल, पटकन झीप लावा, जायचं आहे. पूजा, बरं, पण आज तरी, मागचे 5 दिवस झाले उपवास चालू आहे. सनी, चला मला बँडेज पण करायचं आहे ना. पूजा, हो चल. सनी दोघेही खाली येतात. आज सनी स्वतः ड्राईव्ह करणार होता. थोड्या वेळात गाडी हॉस्पिटल बाहेर थांबते. दोघेही बँडेज करायला येतात हॉस्पिटलमध्ये तर सगळे त्या दोघांकडे बघतच असतात.
तर नर्स बँडेज चेंज करताना पूजाकडे कमी सनीकडे जास्त बघत होती. तर पूजा चिडून, ओ मॅडम, आधी मला बँडेज करा, नंतर यांना बघत बसा. हवं तर मी यांना इथे सोडून जाते. तसं नर्स गडबडून, सॉरी मॅम. पूजा सनीकडे बघतो तर सनी रागारागाने तिच्याकडे बघत असतो. तसं पूजा विषय सावरून घेत, ओ मॅडम, हे माझे मिस्टर आहेत, परत असं त्यांना बघत बसायचं नाही, मला अजिबात आवडत नाही. खोटं खोटं रागवत. सनी डोळे ताट करतच नाही मान हलवतच, हिचं काही होऊ शकत नाही. बँडेज रेड कलरमध्ये नसतात का? हळूच नर्सला विचारत असते. सॉरी मॅम, असं नसतं. नर्स सनीकडे बघतो तर तिच्याकडे बघत असतो. तसं पूजा, ते रेड कलर मॅचिंग झालं असतं ना, ते व्हाईट कसं वाटतं ना, ते झालं असेल तर निघायचं. सनी हो. पूजा दोघे निघतात. थोड्या वेळात पार्टी लोकेशनला पोहोचतात. तर आज रेड व्हाईट थीम असते, सगळे त्यानुसार आलेले असतात. श्रुतीने खूप छान असा शॉर्ट रेड ड्रेस घातला होता, तर राधाने छान असा रेड कलर अनारकली ड्रेस घातलेला होता. इकडे विहानची नजर सोनालीला शोधत होती. थोड्या वेळात ऐश्वर्या आणि सोनाली येतात. सोनाली विहानकडे बघतच राहते. रेड व्हाईट चेक सूट घातला होता, त्यात खूपच स्मार्ट वाटत होती. तर Sonali red colour short dress घातलेला होता, सोबत ऐश्वर्या पण शॉर्ट ड्रेसमध्ये होती. विहान बघत असतो, दोघे त्याच्या जवळ येतात. तसं विहान मुद्दाम सोनालीची मजा घ्यायला, ऐश्वर्या तू खूप सुंदर दिसतेस, कौतुक करत, thanks. अरे हो, आज माझा तू डान्स पार्टनर आहेस ना? ऐश्वर्या डोळे मिचकावत. विहानला आधी कळत नाही, नंतर हो हो. तसं सोनालीचा चेहरा जरा पडतो. मला का वाईट वाटते, जाऊ दे, माझ्याच फ्रेंडसोबत आहे बोलून इग्नोर करते. पण तेवढ्या त्यांच्याजवळ जॉन येतो. तर आता सोनाली, जॉन सर तुम्ही खूप भारी दिसते आज, सगळ्या मुलांना फिक्कं पाडलं. तर जॉन विहानकडे बघत, जॉनला विहान आणि अशी माझ्यापुढे सारखी सारखी का फिरत? सोनालीबद्दल थोडे कानावर आलं होतं, त्यात पहिल्यांदाच त्याला असं कोणीतरी कॉम्प्लिमेंट दिली होती. शॉक होतो, नंतर लाजतो. Thanks sir, आज मीरा नाही तर आपण दोघे dance partner, please. Sonali innocent face करत. तर जॉन विहानकडे बघतो. विहान केविलवाण्या नजरेने बघत असतो. जॉन हळूच, yeah sure, thanks sir. Sonali विहानकडे बघत नाक मुरडत निघून जाते. आज बहुतेक माझं काही खरं नाही. विहान मनातच, मग किती दिवस असं बोलून एकदाचं. ऐश्वर्या, तर तुला माहिती आहे ना ती कशी आहे? विहान नाराज होत, हा ते पण आहेच म्हणा. ऐश्वर्या हसत, जरा उशीरच झालेला असतो, सगळे आलेले असतात. थंडी वाजते ना, थांब जॅकेट. सनी बोलतच असतो की नको, मी नाही घालणार. पूजा, कळलं, ड्रेस दाखवायचा आहे सगळ्यांना, थंडीने कुडकुडत थांबशील पण जॅकेट घालणार नाही. सनी, हो मग एवढा छान ड्रेस आहे. पूजा तर श्रुती आणि राधा एका ठिकाणी टीमसोबत थांबलेले असतात. तर मधूनच एकजण येऊन, हे सर आलेत, बघितलं का त्यांना, खूप हँडसम दिसत आहेत ना? तर राधा श्रुतीचा चेहरा बघून, सरांची वाईफ पण आली असेल ना? हो आलेत ना, ते थोडेच एकमेकांना सोडून राहतात. त्या बोलतच बाजूला निघून जातात. तर श्रुती आणि राधा एकमेकांकडे बघत, श्रुती शांत असते. तर राधा, सरांच्या वाईफला बघायचं आहे का? श्रुती, हे बघ, मला वाटतं आपण ज्याच्यावर प्रेम करतो तो त्याच्या पार्टनरसोबत आनंदात असणं इम्पॉर्टंट आहे. जर ते त्यांच्या वाईफसोबत हॅपी असतील तर तुला वाईट वाटेल का? राधा समजावत. श्रुती नाही मान हलवते.
कारण आपल्यावर एवढे चांगले संस्कार आहेत की आपण कुणाचा वाईट विचार करत नाही. सो त्यांच्या वाईफला भेटू. असे आपण अजून 10 ते 12 दिवस आहोत. वाईट होऊन कशाला जायचं? नाही तर आपल्यात आणि सुमित सरांमध्ये काय फरक? राधा, बरं मॅडम. श्रुती हसरा चेहरा करत, बघ कोणाला तरी विचार मॅडम कुठे आहेत, कसे दिसतात, भेटू आपण. बरं चल, आधी सरांच्या जवळपास तर जाऊ. राधा दोघी सनीपासून दूर पण समोर थांबतात. सनी जॉनसोबत बोलत असतो. श्रुती, मॅम किती लकी असतील ना, त्यांना सर भेटलेत. श्रुती भावूक होत, हो ना, आणि ते किती छान दिसतात. राधा बोलतच असते की समोरून जाणाऱ्या सुमेधाला, Hi ma'am, Merry Christmas. Sumedha, ma'am ते विचारायचं होतं, ते सरांची वाईफ म्हणजे मॅम आले नाही का पार्टीला? राधा, आली आहे ना, मगाशी इथेच होती सरांसोबत. सुमेधा इकडे तिकडे बघत, त्या कशा दिसतात म्हणजे आम्ही पाहिलं का त्यांना? राधा हळूच, तसं सुमेधा एक मिनिट, मग ही ऑफिसमध्ये रोज कोणासोबत फिरत असते म्हणजे? श्रुती, पूजा मॅमसोबत. राधा, मग पूजा कोण आहे माहिती नाही का? सुमेधा, म्हणजे आम्हाला समजलं नाही. राधा कन्फ्यूज होत, पूजा सरांची वाईफ आहे ते बघ. सुमेधा तसं त्या दिशेने बघतात तर सनीने पूजाचा हात पकडला होता आणि विहान जॉन त्यांच्यासोबत होते. ते विहान सर आहेत ना, ते सरांचे भाऊ. सुमेधा, लग्न कधी झालं? राधा, अगं आत्ताच तर झालंय, वर्ष पण झालं नसेल. सर खूप काळजी घेतात तिची. सुमेधा बोलत असते पण ह्या दोघी शॉकमध्ये असतात. आता जॉन आणि विहान निघून गेले होते. सनी अजूनही पूजाचा हात पकडून उभा होता. तिला बहुतेक थंडी वाजत असावी. सनी तिला हात चोळत होता. दोघे हसत बोलत असतात. श्रुतीला कसं तरीच वाटत डोळ्यात हलकं पाणी येतं. राधा तिला समजावून शांत करते. एक छोटा डान्स प्रोग्राम ठेवलेला असतो. सनी आणि पूजा बाकीच्यांना बघून एन्जॉय करत असतात. सनीचा हात तिच्या कमरेवर असतो आणि ती पण त्याच्या कानात काहीतरी सांगत असते. दोघेही हसत असतात. तेवढ्यात सोनाली त्यांच्याजवळ येत. पूजे रेडी आहेस ना? या दोन डान्सनंतर आपलं आहे. सोनाली सांता टोपी देऊन जाते. तुम्हाला सरप्राईज होती. या येडीने सांगितलं. सनी पूजाला टोपी घालतो. Baby you are my cute Santa. Pooja pout करते आणि माझा व्हिडिओ काढा, आपण उद्या स्टेटसला टाकू. सनी हसतो, बरं. पूजा जाते. तिघे मिळून जिंगल बेल्सवर सिंपल छान असा डान्स करतात. सनी स्वतः पूजाचा व्हिडिओ काढत होता. त्याला त्या डान्समध्ये खूपच क्यूट वाटत होती. पटकन तिला मिठीत घेऊन किस करावं वाटत होतं. तिला पाहून त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल कमी होत नव्हती. डान्स संपल्यावर पूजा जवळ येते. कसं झाला डान्स? तुझ्यावरून नजर हटत नव्हती. सनी गोड स्माईल करत. पूजानंतर डान्ससाठी अनाऊन्समेंट होते. सगळे कपल येतात आणि डान्स सुरू होतो. त्यात ऐश्वर्या, विहान, जॉन, सोनाली, पूजा, सनी आणि बाकी बरेच. तुमको पाया है जो खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ, किसी ज़बां में वो भी लफ्ज़ ही नहीं कि जिनमें तुम हो क्या तुम्हें बता सकूँ. जसा डान्स चालू होतो तसं खोटा खोटा स्नोफॉल चालू होतो. कसलं भारी आहे आपलं, कोणीच तरी व्हिडिओ काढला पाहिजे ना. पूजा एक्सायटेड होते. मैं अगर कहूँ तुमसा हसीं कायनात में नहीं है कहीं, तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं. तुला जे एवढं व्हिडिओ का आवडतात ग? तो मोमेंट एन्जॉय करत कर ना. सनी तिला गोल फिरवत, मला आपले सगळे असे मोमेंट धरून ठेवायचे आहेत. पूजा. सनी स्मितहास्य करतो. तर इकडे ऐश्वर्या जॉनला इशारा करते. तसं पार्टनर बदलतात. सोनाली आणि विहान जवळ येतात आणि जॉन आणि ऐश्वर्या, सॉरी सर. ते ऐश्वर्या, it's okay. John एवढंच बोलतो, नंतर तुम्ही सगळ्या माझ्या लहान बहिणीप्रमाणे आहात. Thanks bro. Aishwarya हसत. विहान एकटक तिच्याकडे बघत असतो. सॉरी का? सोनाली असंच. विहान नजर न हटवता, विहान असं बघू नकोस, ऑकवर्ड वाटतं. सोनाली खाली बघतच, तुला असंच बघत बसावं वाटतं. विहान स्माईल करत. तर सोनाली त्याच्याकडे बघून, ए येड्या, मी काही झूमधला प्राणी वाटले का मला बघत बसायचं आहे? का मोनालिसाऐवजी माझी पेंटिंग फेमस झाली? विहान शांत होतो. ह्या मॅडम अजिबात रोमॅन्टिक नाही, कसं होणार माझं? खूप उशिरा पार्टी संपते. दोघे कंटाळून गेल्यामुळे आल्यावर लगेच झोपून जातात. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सनी आणि पूजा ह्या कथेचे फक्त आता थोडेच भाग उरलेले आहेत, तेव्हा आपण लगेचच नवीन कहाणीला पण सुरुवात करणार आहोत. त्यासाठी ह्या चॅनलवर एंगेज राहा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.